श्रावण अधिक मासाचे उखाणे आज आपण पाहणार आहोत. त्याआधी तुम्हा सर्वांच्या आपल्या आवडत्या SS Bhagyashree चॅनलमध्ये सहर्ष स्वागत आहे. चला तर मग पाहूयात. श्रावणात असतो रोज नवीन सण. श्रावणात असतो रोज नवीन सण, सर्वांना सुखी ठेवण्याचा घेतलाय मी पण. वारुळाला जाऊन मी नागाची पूजा करते. वारुळाला जाऊन मी नागाची पूजा करते, रावांचे नाव घेऊन सौभाग्याचा आशीर्वाद मागते. सुखाच्या वाऱ्यासंगे आनंद मेघ आले. सुखाच्या वाऱ्यासंगे आनंद मेघ आले, रावांच्या संसारात मी अमृतात न्हाले. आई वडिलांची एकुलती एक आहे मी पुत्री, रावांनी घातले मला सोन्याचे मंगळसूत्र. घरी बघण्यासाठी आली होती डॅश डॅशची स्वारी. घरी बघण्यासाठी आली होती डॅश डॅशची स्वारी, रावांसोबत करीन आता पंढरीची वारी. अलिबाबाने गुहा उघडली म्हणून खुलजा सिमसिम. अलिबाबाने गुहा उघडली म्हणून खुलजा सिमसिम, रावांचं नाव घेताच पडतो मनी पाऊस रिमझिम. मनी उमटले सप्तरंगी इंद्रधनुष्य, रावांना लाभो आरोग्य आणि दीर्घायुष्य. पावसाच्या पहिल्या सरीसाठी झुरते चातक पक्ष्यांची काया. पावसाच्या पहिल्या सरीसाठी झुरते चातक पक्ष्यांची काया, रावांमुळे मिळाली सासरी सर्वांची माया. वरुण राजा वरुण राजा पाऊस येऊ दे जोरात. वरुण राजा वरुण राजा पाऊस येऊ दे जोरात, रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या घरात. पत्रिका जुळतील पण मन कसे जुळेल, राव प्रेमळ भेटले आहेत आता आयुष्य माझे खुलेल. अधिक मासात आईने दिली चांदीची कळशी. अधिक मासात आईने दिली चांदीची कळशी, रावांचे नाव घेते डॅश पूजेच्या दिवशी. नीलवर्ण आकाशातून पडती पावसाच्या सरी, रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या घरी. सावन का महिना पवन करे शोर, मतदान करा रावांना बाकी सगळे आहेत चोर.
पहिल्याच भेटीत रावांनी हृदय माझे चोरले. पहिल्याच भेटीत रावांनी हृदय माझे चोरले. माझ्या हातावर मेहंदीने नाव त्यांचे कोरले. हा उखाण्याचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला तो कमेंटमध्ये नक्की कळवा आणि असेच नवनवीन उखाणे पाहण्यासाठी आपल्या चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद. भेटूया नवीन व्हिडिओमध्ये. Bye bye.